नमस्कार मित्रांनो, तर आपल्या इथं तीळ प्लॉट बघण्यासाठी शेतकरी आलेले आहेत. तर त्यांना आपण त्यांचा संपूर्ण पत्ता जे आहे त्यांना सुरुवातीला आपण विचारून घेऊ. सर, आपलं संपूर्ण नाव सांगा.
हां, माझं नाव संदीप रंगराव जाधव आहे. मी उमरखेडहून आलेलो आहे. मी स्वतः सचिव पदावर कार्यरत आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड. हे जे प्लॉट बघितला मी आज खरबी या ठिकाणी कृषी मित्र राजू यांच्याकडे मी आलेलं आहे. तर खूप एक समाधान वाटलं की निवड केलेल्या बियाणापासून एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी जोपासना केलेली आहे प्लॉटची. आणि जी लाग आहे, लाग जर आपण मित्र जर बघू शकेल तर खालपासून लाग जे गोफण पद्धतीनं आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आहे. आता काढणीला साधारण एक 20-25 दिवसाचा कालावधी आहे. तर या लागवच्या अंदाजाने एक मोठ्या प्रमाणात उत्पन्नाची अपेक्षा दिसत आहे. आम्ही पण काही व्हरायटीच्या लागवड केलेली आहे, पण माझ्या लागवड केलेल्या व्हरायटीपेक्षा खूप सरस वाहन मला या ठिकाणी आढळून आलेलं आहे. खास मी भेटण्यासाठी त्यांना आलेलं आहे.
बरं सर, त्याची एक वेळेस काय करा, एक वेळेस उंची दाखवा, म्हणजे लोकांना त्याच्यामध्ये कळेल की झाडाची उंची.
हां.
आणि आता तुम्ही बघू शकता या गोफन पद्धतीने म्हणजेच बोंड्याची संख्या जी आहे एकदम जवळजवळ असते.
हां.
तर याची एक वेळेस उंची दाखवा, म्हणजे समजून जाईल आपल्याला की झाडाची उंची किती फुटापर्यंत राहू शकते.
तर या जे निवड वाहनाची जी उंची आहे व्हरायटीच्या तिळाच्या, तर आता माझी 5.5 फूट हाईट आहे, 5-5.5 फूट. तर हे साधारण 5-5.25 फुटापर्यंत, 5 फुटापर्यंत आलेलं आहे. त्याच्यामध्ये
यावर्षी खास म्हणजे पाणी या तीळ प्लॉटला कमी पडलं तरीसुद्धा याची उंची साधारण 5 ते 5.25 फुटापर्यंत याची आहे. नाहीतर ही जी व्हेरायटी आहे साधारण 6 फुटाच्या वर जाते.
6-6 फुटाच्या वर जात. अतिशय उत्तम प्रकारे लाग लागलेला आहे, आपण बघू शकता या व्हरायटीचा.
आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे सर तीळ पडत नाही, कारण की याचं जे बूड आहे ते इतर.
पडत नाही. हां. हां, मला या ठिकाणीच एक मेन्शन करायचं आहे की यांची आता सध्याच्या वातावरणात जे अवकाळी पाऊस आणि अवकाळी गारपीट वगैरे होते, याच्यामध्ये जे त्यांचं बुंदा आहे, बूड आहे ते एकदम मजबूत आहे. तर बाकी व्हरायटीपेक्षा मजबूत बुंदा असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं याचं एवढं नुकसान होणार नाही याच्या मागं, ही खात्रीशीर आहे.
सर, हे आणखी याचे एक वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर बाकीच्या व्हेरायटीपेक्षा साधारण हे 20% याचं वजन जे आहे हे जास्त आहे याच्यामध्ये.
<clears throat> हां, 20% जास्त आहे वजन.
याच्यामध्ये हो, तेलाचं प्रमाण बहुतेक जास्त आहे. आणि याची जे कालावधी आहे साधारण जे व्हेरायटी जे आहेत ते साधारण 90 ते 95 दिवसामध्ये येत असतात.
ओके. हं, हं,
आणि ही जी व्हेरायटी आहे निवड केलेली याचा जे कालावधी आहे साधारण 100 ते 105 दिवस घेते ही.
हं, हं. 100 ते 105 दिवस.
हो.
सध्या मार्केट मोठ्या प्रमाणात आहे तिळाचं. तर उत्तम प्रकारे.
यावर्षी मार्केट रेटसुद्धा चांगला आहे. साधारण 15,000 रुपये मार्केट रेट आहे.
15,000.
हो.
तर अपेक्षित किती उत्पन्नाचे आहे एकरी?
सर, आपण कमीत कमी 5 क्विंटल आणि जास्तीत जास्त 8 क्विंटलपर्यंत आपलं उत्पादन याचं निघेल.
5 ते 8 क्विंटल.
हो.
सरासरी ॲव्हरेजली विचार केला बजेट म्हणजे साधारण एखाद्या लाखाचं उत्पन्न ही अपेक्षित आहे एकरी.
हो, हो. हो.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की बाकी जे पारंपरिक तुम्ही सोयाबीन असेल, चणा असेल, याच्या व्यतिरिक्त या वाणाची जी क्वालिटी या ठिकाणी मी समाधान झालेलं आहे माझं. ही लागवड करावं ही अपेक्षा आहे आणि उत्पन्नात वाढ होईल याच्यामध्ये.
नक्कीच सर. तर सर, कसं वाटतं आपला प्लॉट बघून? समाधानकारक आहे?
हो, समाधानकारक आहे. प्लॉट एकदम सुटेबल प्लॉट आहे आणि चांगल्या पद्धतीने जोपासना केली आहे आणि साधारण पाण्यात सुद्धा आजच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्लॉट आलेला आहे. तर एक काही शेतकरी बंधूकडे पाणी जरी उपलब्ध जास्त नसेल तरी हे वाण सरस आहे. याच्यात एक कॅपेबिलिटी आहे टिकून ठेवण्याची क्षमता. आणि तुम्ही जर हे बोंड बघत असेल, बोंडाचा आकारही मजबूत आहे.
बाकीच्या जे व्हरायटीपेक्षा थोडंसं जाड आहे, मोठं.
हा, जाड आहे, मजबूत आहे. त्याच्यामुळं उत्पन्नात नक्कीच वाढ होईल आणि वजनात वाढ होईल याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं.
धन्यवाद सर.